तुमच्याच चॅनलवर आणि सगळीकडे आम्ही बघतोय की 5 तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे. 2 तारखेला BJPच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडला जाईल आणि 5 तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे.
भाऊ, या जितेंद्र आव्हाडांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी मतदानाच्या
त्यांना आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला? मग आव्हाड कसं काय निवडून आले, कसं काय निवडून आले हे बाकीचे? आदित्य ठाकरे कसं काय 1000 मतांनी निवडून आले? अहो ते निवडून आले तिथे चांगलं चाललं, तिथे पडले नाही चाललं. मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं. हे कोणते गणित आहेत मला समजत नाही.
भाऊ, आज एकीकडे एकनाथ शिंदेची प्रकृती खालावली असल्याचं सांगितलं जात आहे, तर दुसरीकडे आज महायुतीची बैठक सुद्धा मुंबईमध्ये होणार आहे. eknath shinde संध्याकाळी त्या बैठकीला हजर असतील असं सुद्धा सांगितलं जात आहे. काय भाऊ वस्तुस्थिती, काय नेमकी खरी माहिती?
हे बघा, तुम्ही बघा, मीच काय जवळपास 50% आमदार आजारी आहेत. म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांना मी बघायला मिळालं. मी सुद्धा जवळपास 7-8 सलाईन मुंबईमध्ये घेतल्या. त्यामुळे प्रत्येकजण आजारी पडला या निवडणुकीमध्ये.
आमदार फिवरचे साथ चालले.
यस, हे क्लायमेटमुळे आजारी लोकं पडले आणि मला तरी असं वाटतं की जरी ताप असला तरी शिंदे साहेब आहेत ते 100% मिटिंगला येणार.
पण हिच्यावरूनच
भाऊ, तुमच्या मंत्रिपदाचं काय? तुमच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.
अरे बाबा, मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही? मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचं आहे ते.
मग काय पाहिजे तुम्हाला? खातं कोणतं पाहिजे?
भाऊ, पण एकनाथ शिंदेंनी स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेण्यास नकार दिला तर ते नेत्यांची निवड करू शकतात. त्यामध्ये तुमचं आणि दीपक केसरकरांचं नाव आहे.
आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं, त्यांनी सत्तेत राहावं, उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे.
त्यांनी जर सांगितलं तर पण तुमच्यावर जबाबदारी दिली सर.
नाही, शिंदे साहेबच आम्ही करू.
हो, सातत्याने म्हटलं जातं की ते मोदी आणि शहा जे ठरवतील त्यानुसार मुख्यमंत्री ठरेल. विरोधक मात्र याच्यावरती टीका करतायत की गहाण ठेवून.
मग काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री? हां, सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील? त्यांना अपोजिशन लीडर पण नाही इथं, तर ठरवायला येतील ते. अहो, ते भाजपचा जर बहुमत आलं आहे, भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शहासाहेब ठरवतील. हे काय कोणा ज्योतिषाला विचारायची थोडी गरज आहे.